नमस्कार. आज आपण एका मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत जी आपण सगळेच कधी ना कधी वापरतो किंवा ऐकतो. दुष्काळात तेरावा महिना.
नमस्कार.
हो, अगदी परिचयाची म्हण आहे.
म्हणजे दुष्काळ म्हणजे मोठं संकट, पाण्याची टंचाई, पिकांचं नुकसान वगैरे हे तर आपल्याला कळतं. पण हा तेरावा महिना, हम्म, तो काय आणतो नक्की?
बरोबर. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर म्हणजे आधीच संकट आहे आणि त्यात आणखी एका नव्या समस्येची भर पडते.
अच्छा.
आपण असंही म्हणू शकतो की जखमेवर मीठ चोळण्यासारखं काहीतरी. पण गंमत अशी आहे की हा तेरावा महिना म्हणजे कोणतंही संकट नाही फक्त.
म्हणजे?
काही वेगळा अर्थ आहे का त्याला?
हो, म्हणजे बहुतेक वेळा ते काहीतरी अगदी अनपेक्षित असतं, नको असलेलं, एक जास्तीचं ओझं वाटणारं काहीतरी.
ओके, जास्तीचं ओझं. पण हा तेरावा महिनाच का? यामागे काही विशिष्ट संदर्भ आहे का?
हो, आहे असं मानलं जातं. म्हणजे जुन्या काळात जी चांद्रसौर पद्धतीची कॅलेंडर्स होती, त्यात कालगणना जुळवण्यासाठी कधीकधी एक जास्तीचा महिना म्हणजे अधिक मास जोडला जायचा, तेरावा महिना.
अच्छा, अधिक मास. हो, ऐकलंय.
हो, तर अनेकदा हा काळ शुभ कार्यांसाठी चांगला मानला जात नसे, तो वर्ज्य असायचा.
हम्म.
त्यामुळे कदाचित तो एक अतिरिक्त, थोडासा अशुभ किंवा किमान आपल्या नियोजनात नसलेला भार असं पाहिलं गेलं असेल.
ओके.
आणि मग दुष्काळासारख्या मोठ्या संकटात अशी आणखी एक नको असलेली जबाबदारी किंवा अडचण येणं म्हणजे झालं दुष्काळात तेरावा महिना.
अरे वा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे यामागे असा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संदर्भ पण आहे. आपण एखादं उदाहरण घेऊ शकतो का? म्हणजे अर्थ अजून स्पष्ट होईल.
हो, नक्कीच. समजा विचार करा, एखादा शेतकरी आहे, दुष्काळामुळे त्याचं आधीच नुकसान झालेलं आहे.
पीक गेलंय.
हो, उत्पन्न बुडालंय, कर्ज कसं फेडायचं ही चिंता आहे. आणि अशा परिस्थितीत नेमकी त्याचवेळी त्याच्या घरात मोठी चोरी होते.
अरे देवा.
किंवा कुटुंबातला जो कर्ता माणूस आहे तोच गंभीर आजारी पडतो. ही परिस्थिती म्हणजे अगदी
अगदी त्या म्हणीचं परफेक्ट उदाहरण. मूळ संकटात आणखी एका मोठ्या आपत्तीची भर.
बरोबर.
आणि ही फक्त अशा मोठ्या संकटांपुरतं नाहीये, नाही का?
हं.
कधी कधी आपल्या रोजच्या आयुष्यात पण लहान सहान गोष्टी त्याचा अनुभव येतो की.
अगदी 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 बरोबर. जसं की समजा परीक्षेचा खूप महत्वाचा अभ्यास सुरू आहे, तणाव आहे डोक्यावर.
हम्म.
आणि नेमकं त्याच वेळी घरात कोणीतरी मोठे पाहुणे येतात चार पाच दिवसांसाठी, ज्यांच्यामुळे अभ्यासावर पाणी सोडावं लागतं.
हो, होतं असं.
किंवा मग ऑफिसमध्ये एखाद्या महत्वाच्या प्रोजेक्टची डेडलाईन अगदी जवळ आलेली आहे आणि त्याच दिवशी तुमचं कम्प्युटर खराब होतो. हे छोटे प्रसंगही त्या तेराव्या महिन्याची आठवण करून देतात की नाही?
बरोबर आहे. पण मग अशा वेळी लोक कसं रिॲक्ट करतात? म्हणजे सतत अशी संकटे आली की फक्त हतबलता येते की यातून काही वेगळं शिकायला मिळतं?
हम्म, दोन्ही गोष्टी होऊ शकतात.
मानसशास्त्र असं सांगतं की सततच्या निगेटिव्ह अनुभवांनी काही लोकांमध्ये लर्न्ड हेल्पलेसनेस, म्हणजे शिकलेली हतबलता येते.
अच्छा.
त्यांना वाटायला लागतं की आपण काहीही केलं तरी परिस्थिती काही बदलणार नाही. तिला सामोरे जातात, काहीतरी मार्ग काढतात.
आणि काही वेळा यात विनोदाचा पण वापर होतो असं मी ऐकलंय. म्हणजे लोक सहज म्हणतात, आला बाबा तेरावा महिना, असं म्हणून परिस्थिती स्वीकारतात.
अगदी बरोबर. काळा विनोद किंवा परिस्थितीवर हसून टाकणं ही सुद्धा एक प्रभावी कोपिंग मेकॅनिझम आहे, सामना करण्याची पद्धत.
हम्म.
याने काय होतं, मनावरचा भार थोडा हलका होतो. हे मान्य करण्यासारखं आहे की आयुष्यात असं घडतं, ठीक आहे, आता याला तोंड द्यायचं आहे. हे त्या परिस्थितीत टिकून राहायला मदत करतं.
म्हणजे ही म्हण फक्त परिस्थितीचं वर्णन नाही करत, तर त्या परिस्थितीतून माणूस कसा मार्ग काढतो याचे प्रयत्न पण कुठेतरी दाखवते.
मोठ्या पातळीवर पाहिलं तर हे फक्त व्यक्तींपुरतं मर्यादित नाहीये बहुतेक, नाही का? निश्चितच नाही. कधीकधी एखाद्या समाजावर किंवा राष्ट्रावर सुद्धा अशी परिस्थिती येते. समजा एक नैसर्गिक आपत्ती आली आहे आणि लगेच दुसरी एखादी मोठी आर्थिक समस्या उभी राहते किंवा सामाजिक आव्हान येतं.
बरोबर.
अशावेळी मग सामूहिक पातळीवर सुद्धा लवचिकतेची आणि योग्य नियोजनाची गरज भासते.
तर आपल्या आजच्या या चर्चेचं सार असा काढता येईल की दुष्काळात तेरावा महिना ही म्हण केवळ एकामागोमाग येणाऱ्या संकटांचं वर्णन करत नाही, तर त्यामागे एक सांस्कृतिक संदर्भ आहे, मानवी प्रतिक्रिया आहेत आणि परिस्थितीला सामोरं जाण्याच्या वेगवेगळ्या पद्धती पण त्यात दडलेल्या आहेत.
हम्म. अगदी.
हे आपल्याला आठवण करून देतं की संकटं जरी अनपेक्षित असली तरी त्यांना आपण प्रतिसाद कसा द्यायचा हे बऱ्याच अंशी आपल्या हातात असू शकतं.
बरोबर. आणि ती निवड खूप महत्वाची ठरते. परिस्थितीपुढे हात टेकायचे की लवचिकतेने आणि कधीकधी विनोदाने तिला सामोरं जायचं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की जेव्हा अशी एकावर एक संकटं येतात तेव्हा नक्की कोणती आंतरिक शक्ती किंवा कोणता दृष्टिकोन असतो जो माणसाला फक्त तग धरून राहायला नाही, तर त्या कठीण अनुभवातूनही काहीतरी सकारात्मक अर्थ शोधायला किंवा किमान आपलं मानसिक संतुलन टिकवून ठेवायला मदत करतो. ती फक्त इच्छाशक्ती असते की समाजातला आधार असतो की अजून काही वेगळं असतं?